नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.
हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. ढवळ्या नंद्यावर शंकर भोळा, ढवळ्या नंद्यावर शंकर भोळा, सगळ्यांच्या गळ्यात टाकला माळा, सगळ्यांच्या गळ्यात टाकला माळा. जटेतून गंगा कशी वाहिली, जटेतून गंगा कशी वाहिली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. ढवळ्या नंद्यावर शंकर भोळा, ढवळ्या नंद्यावर शंकर भोळा, जटेतून गंगा वाहे जुळजुळा, जटेतून गंगा वाहे जुळजुळा. शिवरात्रीची महिमा कशी दाविली, शिवरात्रीची महिमा कशी दाविली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. तुकाराम स्वामी म्हणे ऐका त्याची कीर्ती, तुकाराम स्वामी म्हणे ऐका त्याची कीर्ती, जाऊनी बैसले पहाडावरती, जाऊन बसले पहाडावरती, पिंडीवरती बेल फुलं वाहिली, पिंडीवरती बेल फुलं वाहिली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. धन्यवाद.